nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शेगाव रोडवर तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातात पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शेगाववरून कोल्हापूरकडे जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाने पुण्याकडून परतवाडाकडे जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसला समोरून धडक दिली. त्यानंतर मागून नाशिककडून अमरावतीकडे जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सने अपघातग्रस्त एस टी बसला जोरदार धडक दिली. झालेल्या या विचित्र तिहेरी अपघातात बोलेरोमधील चार जण तर खाजगी ट्रॅव्हल्समधील एक अशा पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर पंचवीस प्रवासी या अपघातात जखमी झालेत.
सांगा आता.
पुणे ते परतवाडा चालली होती. समोरून एक कारवाला आला आणि मला ठोकून रॉंग साईडला इकडं घुसला. मग मी साईडनं उभा होतो इंडिकेटर देऊन. मागून एक ट्रॅव्हल्स आली आणि तिनं ठोक तिनं उभ्या गाडीला ठोक मारली. प्रवासी जखमी झाले आहेत, ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलेले आहेत.
काय काय तुम्ही आतापर्यंत इथं अं, हे केली, मा- माहिती जमा केली, किती लोक गेले, काय माहिती पडली?
किती गेले माहीत नाही सर. माझ्या प्रवाशाला थोडाफार मार आहे, त्यांना दवाखान्यात पाठवलेलं आहे.
काय नाव तुमचं? काय नाव तुमचं?
हा. माझं मुंडे, तुकाराम मुंडे.
नाव काय? बोला.
अंजनगाव सुर्जीला जात आहे.
किती वाजता अपघात झाला, काय काय घडलं?
हा, आता अर्धा पाऊण तास झाले. माझे सासरेबुवा आणि माझ्या मिसेसला दवाखान्यात नेलं आहे
कोणत्या गाडीत
आणि मला लागलं या गाडीत आलं आणि हे डोक्याला लागलं आहे. माझ्या माझे सासरेबुवा आणि सासू, माझी मिसेस दवाखान्यात नेलं आहे. माझ्या
कोणत्या गाडीतून चालले होते?
मी या गाडीत चाललो होतो.
पडलेलं काय जखमीची परिस्थिती?
शेगावरून बोलेरो पिकअप गाडी आहे, ती बोरवेलची गाडी आहे. ती कोल्हापूरकडे जात होती. अ, ती भरधाव वेगात होती आणि समोरून येणारी महाराष्ट्र राज्याची परिवहन मंडळाची स्लीपर गाडी आहे, तिला तिने या स्पॉटला धडक दिलेली आहे. हा एक प्रकारे ब्लॅक स्पॉट आहे. बरेच अपघात झालेले आहेत तिथे या ब्लॅ ब्लॅक स्पॉटला. आम्ही पी डब्ल्यू डीला तशा सूचना पण केलेल्या आहेत. याला समोरून धडक दिली. ही बस बाजूला थांबलेली असताना लक्झरी बस आली इंदानी ट्रॅव्हल्सची आणि या उभ्या गाडीला तिने धडक दिलेली आहे. याच्यामध्ये असा त्रिवेणी विचित्र अपघात झालेला आहे. यामध्ये बोलेरो पिकअप गाडीमधील बसलेले कदाचित चा- हा, चार प्रवासी, चार लोक मयत झालेले आहेत स्पॉटवरच आणि लक्झरीमधील एक प्रवासी मयत झालेला आहे आणि पंधरा ते वीस लोक जखमी आहेत. त्यांना तात्काळ आम्ही दवाखान्यात अ, पोहोचवलेलं आहे ॲम्ब्युलन्सच्या मदतीने आणि मयतांना पण खामान सामान्य रुग्णालय खामगाव येथे दवाखान्यात पोहोचवलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.